नमस्कार, रेसिपी बाय शुभांगीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मेथीची भाजी. तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. तर मी इथे एक जुडी मेथीची भाजी घेतली आहे आणि ती स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ, भाजलेला शेंगदाण्याचा कूट, जिरे, सात आठ हिरव्या मिरच्या कट करून घेतलेली आहे, चार पाच लसणाच्या पाकळ्या कट करून आणि तेल. तर पहा, इथे आपण मेथीच्या भाजीची कृती पाहणार आहोत. तर त्यासाठी मी गॅस पेटवलेला आहे आणि त्यावर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये मी आता तेल टाकून घेत आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा जिरे टाकायचे आहे आणि जिरे हलकेसे तडतडल्यानंतर यामध्ये कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि लसूण टाकून घ्यायचं आहे. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पण टाकू शकता आणि परतून घेणार आहे. आणि यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. तर व्यवस्थित मिरची लसूण परतल्यानंतर यामध्ये आपण मेथीची भाजी टाकून घेणार आहोत आणि ही हलक्या हातानेच मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली भाजी कडवट होणार नाही. आणि इथे एक्स्ट्राचं पाणी टाकायची गरज नाही, कारण जी आपण स्वच्छ भाजी धुवून घेतली आहे त्यामध्येच थोडं पाणी असतं, त्यामुळे टाकायची गरज नाही. आणि इथे आवडीनुसार आपण शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहोत आणि ही भाजी आपण तीन चार मिनिट अशीच शिजवून घेणार आहोत. तर पाहू शकता इथे आपलं भाजीतलं पाणी आटलेलं आहे आणि भाजी आपली रेडी झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही बाजरीची भाकरी किंवा चपातीसोबत पण खाऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.